काय करते? आईस्क्रीम काढते का? काय येते? तर हनी ड्रॉइंग करते. बोल ना ग काहीतरी.
ड्रॉइंग करते.
ड्रॉइंग करते असं. आणि ड्रॉइंग करते. आणि मम्मा आता स्वयंपाक करणार आहे. काय करणार आहे? हनीचं काही मॅगी खाल्ली गेली आणि तर आता निवांत झाले खाऊन. तर आता वाजले 12 वाजून गेले, 12:24 झाले. तर 12 वाजले हां.
12.
तर मी स्वयंपाक करून घेते आता. पाऊस खूप जास्त आहे, बघू शकता तुम्ही बाहेर. आणि थोडे भांडे पडले आणि आज बनवणार आहे मी धिरडे बनवणार आहे मुगडाळचे. तर भिजवून ठेवले होते मी रात्रीच मूग, तर मस्त वाटून घेणार आहे. आणि एवढं टाकणार आहे मी, 2 मिरच्या आहे, कांदे आहे आणि लसूण आहे आणि आलं आहे. तर पाऊस बघा किती जोरदार चालू आहे. काल परवा तर सारखा चालू आहे पाऊस. तर चला मी बनवून घेते. तर आता बनवते, पटापट वाटून घेते पहिले बारीक आणि मग बनवणार आहे.
बाबा नाही तर ड्रॉइंग करते.
थांब ना बेटा, व्हिडिओ बनवते मी.
पहिले तो करू दे पहिले.
पहिले व्हिडिओ तर बनवले मग करणार
झालं का तुझं व्हिडिओ बनवून?
नाही ना शोना.
दे मला मोबाईल. दे ना, ड्रॉइंग कसं काढायचं ते.
हो ना शोना, थांब ना.
आता बारीक वाटून घेते मी. तर मित्रांनो, काय झालं आहे, लाईट गेलेली आहे आणि मला वाटलं लाईट आहेच असं करून मिक्सर चालू करत होते मी, तर लाईट गेलेली आहे. आता लाईट आली का तेव्हा थोडंसं एक दोनदा फिरवून घेईल. आणि मग हनीचं चाललं आहे की ड्रॉइंग करू दे मला, असं करून मोबाईलमध्ये बघून बघून करत होती ती. <laughs> आता तिचं तोंड उतरलं. घे, करते का? लाईट आल्यावर देशील मग मला. हां हां हां. तर मित्रांनो, 1 वाजून गेले, अजूनसुद्धा लाईट नाही आलेली आहे आणि खूप जोरात भूक लागलेली आहे, कारण की लाईटच आलेली नाही आणि ते वाटावं लागेल. त्याच्यामुळेच मग आता काय करावं काय नाही, वाट बघत बसलेली आहे केव्हाची. हनीचं चाललंय ड्रॉइंग. तर आता अजून वाट बघावं लागेल केव्हा येते केव्हा नाही. पाऊस तर काल पण पाऊसच होता, हां लाईट होतीच आणि आज का बरं गेली काय माहिती. तर जोराची भूक लागलेली आहे आणि लाईट नाही आली अजून. लाईट आल्याशिवाय काही होणार नाही. तर आता बघूया कधीपर्यंत येते आणि मग बनवू आपण. तोवर वाट बघा, वाट बघा. तर मित्रांनो, वाट बघून बघून थकले. 3 3:30 वाजले, लाईट काय आलेली नाही आहे आणि मी काही धिरडे बनवणार नाही आहे. आणि भूक लई जोरात लागलेली, कारण की 3 वाजून गेले. 12 वाजेपासून मी वाट बघते लाईट येईल लाईट येईल म्हणून. लाईट काही येईना आणि पण भूक लागली आहे. आता दुसरंच काहीतरी बनवते, वाट नाही बघत आता ना का पिल्लू. अनिला पण भूक लागलेली आहे, तर आता बनवते काहीतरी आणि खाऊन घेऊया. तर ही जी रेसिपी आहे मी पुढच्या व्हिडिओत बनवून दाखवेल तुम्हाला, है ना, कारण की आता टाईम नाही, 3 वाजले, भूक लागली, काहीतरी दुसरं बनवूया आणि मग खाऊया. तर बाय सगळ्यांना, बाय कर बेटा हनिया, बाय.